आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का? शक्ती मार्गाला दणक्यामध्ये वीस हजार कोटी रुपये देऊ शकता. अवैध मामला गारपिटीचे पैसे दिले नाहीत, मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्यांना. शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही अध्यक्ष महोदय.
ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, पुढे जाऊया आता.
आणि म्हणून ही चर्चा आम्हाला बैल नाही म्हणून स्वतःला जुंपून घेतो. ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण maharashtra आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं आहे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्ष महोदय. मी स्थगन दिला त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात आहे अध्यक्ष महोदय. रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी माफी दिली जात नाही, परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात. शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं आहे. कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात अध्यक्ष महोदय. हा हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य, कृषीवर प्रधान राज्य, आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भूषणावं आहे का? शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही अध्यक्ष महोदय. पावणे चार हजार रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला, साडेपाच हजाराच्या वर कापसाला भाव मिळाला नाही. ज्यावेळेस पीक निघतं त्यावेळेस ते सगळं भात त्यांचे भाव पाडले जातात. आम्ही दीड पट खर्चाच्या हमी भाव देऊ, पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय आहे. शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करताय. सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली. तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत असतील तर राज्य कुणासाठी चाललंय? कुणासाठी राज्य करतायत? हे सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय? आणि म्हणून मला माझी विनंती आहे, या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरणं या ठिकाणी अपात्र केले, एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला माहित आहे? अध्यक्ष महोदय, आपण सगळे जाणकार आहात. विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट या साडेसात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली. कशामुळे वाढ झाली? शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला, शेतकऱ्यांची दिशाभूल केली, त्यांना सांगितलं तुमचा सात बारा कोरा करू, कर्जातून मुक्त करू, आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे की आमच्याकडे पैसे नाही, सरकारची तिजोरी खाली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का? शक्ती मार्गाला दणक्यामध्ये वीस हजार कोटी रुपये देऊ शकता, मग शेतकऱ्यांना आणि एक लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता, तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाहीत. जोपर्यंत या सभागृहामध्ये ही चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष महोदय, मी सत्तावन्न नोटीस दिली, म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका, समिती बिमिती जाऊ द्या, काय समितीने म्हणून होणार आहे?
ठीक आहे, चला पुढे.
आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत, अवैध मामला गारपिटीचे पैसे दिले नाहीत, मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्यांना, शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही अध्यक्ष महोदय.
हे घेतोय ना आता औचित्य. ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, पुढे जाऊया आता.
आणि म्हणून ही चर्चा आम्हाला, आम्ही नोटीस दिली, आम्हाला चर्चा होऊ द्या.
चला, औचित्याचे मुद्दे.